कायम वरुणराजाने पाठी फिरवलेल्या माण खटाव तसेच दहिवाडी वडूज मायणी पुसेसावळी प्रादेशिक नळ योजनेबाबत कायमस्वरूपी धोरणात्मक निर्णय घ्यावा, यासाठी माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नामदार बबनराव लोणीकर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. निवेदनात डॉक्टर येळगावकर यांच्या मते सातारा जिल्ह्यामधील खटाव मान या दुष्काळी तालुक्यासाठी ठराविक उद्भव धरून काही प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजना गेल्या 10 ते 12 वर्षांपूर्वी केल्या. अजस्त्र विद्युत मोटारी बसवल्यामुळे प्रचंड वीज बिले येत आहेत. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून अनेक गावांनी या योजनेतून सहभाग काढून घेतला. परिणामी अतिरिक्त येणारे बिल मायणी पुसेसावळी दहिवाडी वडूज या गावांना येऊ लागले. हे बिलही गावे स्वतःच्या क्षमतेवर भरू न शकल्याने कोट्यावधींच्या रुपयांचे वीज बिल थकले आहे. मुख्यमंत्री, पाणी पुरवठा मंत्री यांनी योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. Satish Dongre, 7 star news, Mayani.